आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
zurevadi येथील मुलाचा साडीच्या झोपाळ्यात खेळताना दुर्दैवी मृत्यू. खलाटी तालुका jath येथील शिंदे वस्ती येथे पाहुण्यांकडे गेलेला मुलगा कैवल्य संतोष देशमुख वय 10 राहणार zurevadi तालुका kavathemahankal या मुलाचा साडीच्या झोपाळ्यात खेळताना गुदमरून मृत्यू झाल्याची घटना काल घडलेली आहे. चौथीच्या इयत्तेमध्ये शिकणाऱ्या लहान मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. कैवल्य देशमुख हा साडीच्या झोपाळ्यात खेळत असताना साडीचा झोपाळा गोल गोल फिरवल्याने त्यात अडकून गुदमरून मयत झाला. सदरची दुर्दैवी घटना शुक्रवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून या घटनेची नोंद jath police ठाण्यात झाली आहे. तर jath येथील ग्रामीण रुग्णालयात मृतदेहावर शवविच्छेदन करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, 2 लहान भाऊ असा परिवार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.